हॅलो गाईज, आम्ही आलो होतो त- शेतात पाळी मारण्यासाठी. नाना मा आली तर अं, एक फळाचं झाड भेटलंय, त्याला भरपूर असे जांभळत. तर गाईज, मी आलो झाडावरती, जांभळं बाकी. अरे आण्या खरंच लय जांभळत रे.
वर गेल्यावर दिसते.
आणि परत लय मोठ मोठ आली. असं झाड आला टायमाला असं भेव वाटायला लागलंय मला.
काळे जांभूळ असले लय गोड लागत.
बाबा, जांभळाचा बाग हात. अरे हवा आली रे बाबा. जाई खाली, मी हाली तो पडत येत पडत येत. घे लवकर घे घे घे, घे, घे. काहीच आम्ही आता हलवायच लागलो. अरे पडत येत का नाही?